मित्र हो, मला खूप आंतरिक समाधान आहे की आज या रुई रामेश्वर गावामध्ये मराठवाड्याला संतांची भूमी असं बोललं जातं, त्या माझ्या जन्मगावी आमचे पूज्य वडील राष्ट्र धर्म पूजक या शब्दामध्ये बराच मोठा अर्थ साठलेला आहे. दादारावजी कराड ज्यांनी आमचा सांभाळ केला, ज्यांनी आम्हाला वाढवलं, ज्यांनी आम्हाला दिशा दिली जीवनाची, त्या माझ्या ज्येष्ठ भगिनी त्यागमूर्ती प्रयागक्का कराड यांच्या आशीर्वादाने आणि ज्याला तत्वज्ञ संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली असं म्हटलं जातं, तत्वज्ञ जगद्गुरू संत तुकाराम महाराज असं म्हटलं जातं आणि ज्ञानपंढरीच्या पंढरीची आठवण केली जाते विठ्ठल रुक्माईची. आणि असा हा नाथषष्ठीचा दिवस जेव्हा ही संतांची भूमी म्हटलं तर आपल्याला माहीत आहे की पैठणचे नाथ महाराज साधारणपणे 300 वर्षानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर 300 ते 350 वर्षानंतर नाथांना समाधीचा शोध लागला. तो आवाज ऐकला, तुम्हाला सर्व माहीत आहे. आणि किंबहुना नियतीचा फार मोठा संकेत असावा की त्याच्यानंतर 350 वर्षानंतर त्यातलं एक कणभर कार्य करण्याचं दायित्व ईश्वरीय संकेताने आपल्याकडे दिलं असं मी मानतो. आणि म्हणून आज आमचे सुरभी लय, सूर आणि ताल ज्याने जीवनाला एक लय दिली, ताल दिला आणि सूरही दिला, ती सुरभी. आणि माहीत नाही पण आज काश्मीरपासून एवढ्या मोठ्या सर्व काम करताना या अशा पवित्र प्रसंगाला त्यांचं इथं येणं होणं, आमचे दीनानाथ सिंह 71 सालचे हिंद केसरी, 71 साल काशी बनारसचे राहणारे, पहिला हिंद केसरी महाराष्ट्रातला, हा मोठा इतिहास आहे. आज ज्यांचं ज्यांचं येणं झालं तर मी एकच सांगतो मित्रो, यांचं जीवन हाच संदेश आहे खरा आहे लोकांचा. सिद्धार्थ काक साहेबांचं मी जेव्हा जीवन पाहतो त्यांनी सुरभीचं हे निमित्त आहे, परंतु ज्या विश्वराज बागेमध्ये जेव्हा मी 40 वर्ष सिनेमा थिएटर पाहिलेलं नाही अशा माणसाकडं ती राजबाग येणं, तिथं जगातला सर्वात मोठा घुमट हा विषय नाही, महान संदेश, भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्वज्ञानाचं स्वरूप, ज्ञानमयो विज्ञानमयो असा विषय. आणि भारतीय संस्कृती म्हणजे काय, तर जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवण्याचं दायित्व ज्या देशाकडे ते तो आपला भारत किंवा तो इंडिया. आणि तो काळ आलेला आहे. स्वामी विवेकानंद यांनी जे भाकीत केलं ते भाकीत असं आहे की 21व्या 22व्या शतकामध्ये माझी भारत माता जगाला सुखाचा, समाधानाचा, शांतीचा मार्ग दाखवेल. मग तो कोणत्या मार्गाने, कोणत्या विचाराने? तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, विकार, विकृती आणि विकल्प ह्या दुर्गुणांचं नियंत्रण करणं. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम टू अल्बर्ट आईन्स्टाईन, ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्मशास्त्र. अध्यात्म हे शास्त्र आहे, अध्यात्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे. एवढं आता जगाला कळण्याकरता ह्या क्षेत्राचं निवड झाली असावी. आपला जन्म झाला, आपल्या सर्वांचं या ठिकाणी काही कार्य झालं. मी लांब काही बोलत नाही, परंतु आता थोडे दिवसामध्ये ऑक्सफर्डमध्ये परिषद ठेवली गेली शिक्षणावर. आता कसं किंवा बद्रीनाथला सरस्वती मंदिर उभं राहिलं चायना बॉर्डरला, किंवा इथंही जे काही राम रहीम मानवता सेतू आहे, पलीकडं मस्जिद दर्गा आहे, इथं राम मंदिर गोपाळबुवाचं मंदिर आहे, पलीकडं बुद्ध विहार आहे, तथागत गौतम बुद्ध विहार, बुद्धाचं पंचशील आणि ज्ञानेश्वरांचं पसायदान, हे दोन्ही संदेश एकच देतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पलीकडे राम मंदिरचा जन्म व्हावा, उभारणी व्हावी, अलीकडे सरस्वती मंदिर व्हावं, इथं हे गोपाळबुवाचं मंदिर व्हावं, मध्ये सोनावळा असावी. हे नियतीचे खेळ आहेत. आणि you have been assigned a duty. काक साहब को ये उनके माँ बाप के आशीर्वाद से हो, बचपन से जहाँ जन्म कश्मीर में हुआ, लेकिन उनको ये ड्यूटी दी गई है, उनका दायित्व है ये कि आप जाओ, देखो और इस पे सुरभि जैसा और कुछ बनाओ.
डॉक्यूमेंट्री बना.
नहीं, डॉक्यूमेंट्री नहीं बोलता मैं, क्या बोलता हूँ पता नहीं, उनको मालूम है क्या करना है, लेकिन उसके लिए यहाँ की स्फूर्ति, यहाँ का डिवाइन लाइट बोला जाता है, दिव्य प्रकाश है ज्ञान का, वो उनके दिल में है. मैंने अभी ये बोलने की बात नहीं, लेकिन मन से ज्यादा उनका दिल इतना साफ है, सुंदर है, दिव्य है, भव्य है, पवित्र है. वो पवित्र दिल से, उनके मन से, उनके दिमाग से उनकी विद्वत्ता से ज्ञान श्रेष्ठ है क्या विद्वत्ता श्रेष्ठ है पता नहीं, लेकिन दुनिया को ये समझाने के लिए इनका जन्म है, इसलिए यहाँ आना हुआ. ये रामेश्वर रुई को मानवता तीर्थ क्यों बोला जाता है और मेरा दायित्व क्या है? मेरे भाई हो, अन्ना हो, नाना हो, मेरी बहन हो, ये और तुम्हारी मुलाकात समझो यहाँ बैठने का मुझे मालूम नहीं था ना आप मिलेंगे बोल के, लेकिन काक साहब के माध्यम से ये जो आना हुआ तो मैं इतना बोलूँगा कि अपना दायित्व क्या है वो जानकर उसका कोई डिवाइन प्रकाश, दिव्य प्रकाश, दिव्यत्वाची जेथ प्रचिती ते ते कर माझी जुळती, ऐसा सुंदर ये चिंतन है. इनका आना है और आपको मिलना है. धन्यवाद, सबको प्रणाम, धन्यवाद.